आंबोलीत वर्षा पर्यटन हंगामात मुख्य धबधब्यासह अन्य पर्यटन स्थळावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सावंतवाडी पोलीस सतर्क आहे. आवश्यक ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात येणार आहे, अशी माहिती सावंतवाडीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांनी दिली. त्याचबरोबर मोठा आवाज करत गाड्या चालवणाऱ्या धूमबाईक स्वारांसमवेत काळ्या काचा लावून गाड्या फिरवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक त्या सूचना स्थानिक अधिकाऱ्यांना दिल्या. आंबोली पर्यटन स्थळावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढते. त्या पार्श्वभूमीवर आवश्यक ती खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. अतिउत्साही पर्यटकांना रोखण्यात येणार असून मद्यधुंद अवस्थेत धांगडधिंगा घालणाऱ्या पर्यटकांवर कारवाई करण्यात येणार आहे. सावंतवाडी येथील सबनीसवाडा तोरणे पाणंद इथं फ्लॅट फोडून चोरी करणाऱ्या चोरट्यांनी सावंतवाडीतील आणखीन एक दुचाकी चोरी केल्यानं तपासात उघड झालंय. मात्र त्यातील पेट्रोल संपल्यानं आंबोली घाटात गाडी टाकून त्यांनी पळ काढला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दरम्यान हे चोरटे आंबोलीच्या दिशेनं गेल्यामुळे ते घाटमाथ्यावरील असावेत असा पोलिसांचा संशय आहे. त्या दृष्टीनं तपास सुरू आहे, अशी माहिती प्रभारी पोलीस निरीक्षक सरदार पाटील यांनी दिली. राजापुरात दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अणुस्कुरा घाटात गुरुवारी रात्री दरड कोसळली. घाटातील रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. परिणामी दोन्ही बाजूकडील वाहतूक बंद झाल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. दमदार पावसात गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास दरड कोसळली. यामध्ये मोठे दगड, माती असून घाट मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. रात्रीच्या सुमारास पाऊस सुरू असतानाच कोसळलेल्या दरडीमुळे जीवितहानी झाली नसून वाहतूक मात्र थांबली आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणातल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आव्हान देणार आहेत. अजित पवार यांना दिलेल्या क्लीन चिटला अण्णा हजारे विरोध करणार असून त्या संदर्भात त्यांनी कोर्टात धाव घेतली आहे. अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांच्या वकिलांनी पोलिसांच्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतलाय. न्यायालयानं हा आक्षेप मान्य करत निषेध याचिका दाखल करण्यास अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांच्या वकिलांना वेळ दिलाय. 29 जूनला पुढची सुनावणी होणार आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं अजित पवार आणि इतरांना क्लीन चिट दिली आहे. आंब्याच्या पदार्थात मराठमोळ्या आमरसनं जगात पहिला क्रमांक पटकावलाय. आंब्याच्या पदार्थात आमरस सोबतच अस्सल भारतीय मँगो चटणीही समाविष्ट असून इतर पदार्थात थायलंड, इंडोनेशिया, चीनच्या पदार्थांचा समावेश आहे. टेस्ट ॲटलास या नामवंत ऑनलाईन फूड गाईडनं केलेल्या अभ्यासात आंब्याची भारतातील लोकप्रियता ठसठशीतपणे जगासमोर आली आहे. टेस्ट ॲटलासनं जागतिक पातळीवर लोकप्रिय असलेल्या आंब्याच्या पदार्थांची चव, गुणवत्ता, पाकक्रिया आणि लोकप्रियता या निकषांवर जगातील 10 पदार्थांची निवड केली. महाराष्ट्रात घरोघरी चवीनं खाल्ल्या जाणाऱ्या आमरसचं साधेपणातील श्रीमंती असं वर्णन टेस्ट ॲटलासनं केलंय.